हा? या, या. नाही, आता मला आदेश आहे तिकडून, मी नाही फोडत.
म्हणजे गवळी सर, मॅरेथॉनची शंभर वर्षाची ते पूर्ण पोत.
आणि मी नाही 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 यांनी शंभर
दिवस कंटिन्यू पळतात मागचे.
बापरे, इथंच ग्राउंडवरच.
यांच्या यांच्या सत्कारासाठी आपल्यामध्ये नुकतेच उपस्थित झालेले आहे डी वाय एस पी शिंदे साहेब ना, शिंदे साहेबांना विनंती करतो
हा, ग्राउंडवर. ठीक आहे, मग येणं होत नाही, या तुम्ही आता आरामशीर.
आणि त्यानंतर आपण सगळ्यांबरोबर फोटो पण घेऊ. तुम्ही तुमच्या हाताने एकदा जरा ओपन करा, कारण मला आदेश आहे.
एक एक मिनिट, एक मिनिट.
तिकडनं जा तुम्ही, तिकडनं जा.
एक मिनिट हा. मी मी वाचून दाखवतो.
इकडे जाधव सर. हां,
ओ जय हरी, ऐसा नहीं रहता बॉस.
नाही नाही, थांबा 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 थांबा. नाही, सगळ्यांचे ग्रुप फोटो घेतो.
आ, आ जाओ इधर.
थोडंसं थोडंसं गवळी साहेब, एक मिनिट, एक मिनिट, फक्त व्यवस्थित घेऊ द्या, वाचू द्या ते असं काय
जय हरी है तो सब है.
हा, मी वाचतो जरा ते.
म्हणजे. हां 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 वाचा तुम्ही.
जय हरी आ जाओ.
हां.
नाही, थोडं शांततेने घ्या, फक्त मी वाचतो ना.
सर.
नाही, सगळ्यांचे एक फोटो घेतो, एकच मिनिट.
आमचे जय हरी आले ना.
नाही नाही, तुम्ही सगळ्यांबरोबर अजून मेन फोटो बाकी आहे. एक मिनिट, एकच सेकंद, तुम्ही इथेच उभा राहा. थांबा थांबा. ऐका, चेहऱ्यावर तेज आहे, आहे का? देहामध्ये शक्ती आहे, मनामध्ये उत्साह आहे, बुद्धीमध्ये विवेक आहे, हृदयामध्ये करुणा आहे. आता करुणा कोणी विचारू नका.
आहे.
मातृभूमीवरती प्रेम आहे, इंद्रियांवरती स- संयम आहे, मन ज्यांचे स्थिर आहे, आत्मविश्वास दृढ आहे, इच्छाशक्ती प्रबळ आहे, धाडसाचे बळ आहे, सिंहासारखा निर्भय आहे, ध्येय ज्यांचे उच्च आहे, सत्य ज्याचा विश्वर आहे, व्यसनापासून मुक्त आहे,
आहे. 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 आ.
जीवना जीवनामध्ये शिस्त आहे, जीवनामध्ये शिस्त आहे, प्रेमळ ज्यांचा सूर आहे, मानवता हे कुळ आहे, दीन दुबळ्यांचे मित्र आहे.
हा.
दीन दुबळे म्हणजे आपल्यासारखे, सेवेसाठी तत्पर आहे, म्हणजे मिलिटरी कॅन्टीन. सेवेसाठी तत्पर म्हणजे मिलिटरी कॅन्टीन.
थोडं एका साईडला.
सगळं झालं, आता फक्त एकसष्टीचे कार्यक्रम स्थळ जाहीर करा.
जितना बडा संघर्ष होगा उतनी बडी जीत होगी. सेवेसाठी तत्पर आहे म्हणजे मिलिटरी.
हम्म.
देवांवरती भक्ती आहे, जीवनामध्ये नीती आहे, तेच आमचे युव युवक म्हणून इंजिनियर श्री जयवंत गायकवाड यांच्या यांच्यासाठी आम्ही यांचा आमच्यासाठी आदर्श आहे. शुभेच्छुक यंग रनर फाउंडेशन.